लोकसभा निवडणुकीवरून राज्यातील राजकारण तापताना दिसत आहे. महायुती आणि महाविकास आघाडीतील काही जागांचा तिढा अद्याप सुटलेला नसल्याचे सांगितले जात आहे. जाहीर केलेल्या उमेदवारीवरून वाद निर्माण झाल्याचे पाहायला मिळत आहे. विरोधक सातत्याने केंद्रातील मोदी सरकार आणि भाजपवर टीका करताना दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी भाजपवर घणाघाती टीका केली असून भाजपकडून याला प्रत्युत्तर देण्यात आले आहे. मीडियाशी बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या, शरद पवारांना राजकारणातून संपुष्टात आणण्यासाठी भाजपा आता उतरली आहे. भाजपाला Maharashtra त विकास करायचा नाही, भाजपाला भ्रष्टाचाराच्या विरोधात जायचं नाही, त्यांना बेरोजगारीबाबत लढा द्यायचा नाही, त्यांना महागाई कमी करायची नाही. भाजप सुडाचे राजकारण करत आहे. जो कोणी नेता Maharashtra ची आन बान शान दिल्लीत गाजवतो त्याला राजकारणातून संपवायचे अशी कबुली भाजपानेच दिली आहे. या शब्दात सुप्रिया सुळे यांनी हल्लाबोल केला. भाजप नेते आणि चंद्रपूर लोकसभेसाठीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी यावर पलटवार केला आहे. तुमच्या घरातील पुतण्या तुमच्या विरोधात जातो आणि तुम्ही आमच्यावर आरोप करता. तुमच्या घरातील पुतण्या बिभीषण म्हणून आमच्याकडे येतो आणि तुम्ही आम्हाला सांगायचे तुमची आजपर्यंत काय सवय आहे की शेकापचे उमेदवार सख्खे भाऊ होते तेव्हा शरद पवारांनी काय केले, त्यांचा विश्वासघात केला. तुमची तुमच्या कृतीने आणि चुकीने तुम्ही स्वतःच संपत आहात, अशा शब्दात मुनगंटीवार यांनी पलटवार केला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.